श्री गुरुदेव, हार्दिक निमंत्रण, हार्दिक निमंत्रण, हार्दिक निमंत्रण. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम यांचा मंगळवार दिनांक सतरा व बुधवार दिनांक अठरा मे दोन हजार बावीस रोजी समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळा सकाळी ठीक नऊ वाजता आयोजित करण्यात आला आहे. स्थळ आहे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान, उपपीठ, उत्तर महाराष्ट्र, रामशेज किल्ल्याजवळ, पेठ रोड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आयोजक जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान, उपपीठ, उत्तर महाराष्ट्र.
तालुक्यातील पाटोळे येथे पीठाधीश्वर राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज पंचायती निरांजनी आखाडा त्र्यंबकेश्वर यांचा भव्य सत्संग सोहळा मोठ्या उत्साहात शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. या सत्संगात स्वामींनी रामनामाचे महत्त्व विशद करत मानवाच्या जीवनात सद्गुरूंचे स्थान किती महत्त्वाचे आहे हे उदाहरणासह स्पष्ट केले. तसेच माणसाने माणसासारखे वागावे असेही सांगितले. स्वामी सोमेश्वरानंदांच्या आगमनासाठी भाविक भक्तांनी त्यांच्या येण्याच्या मार्गावर सडा मार्जन करत रांगोळ्यांनी परिसर सुशोभित केला होता. स्वामींची अश्वारूढ रथातून टाळ मृदुंगांच्या निनादात आणि डीजेवरील राम हनुमानाची महती सांगणाऱ्या गाण्यांच्या स्वरात स्वागत करण्यात आले. महिलांनी संपूर्ण मार्गावर औक्षण करत फुलांचा वर्षाव केल्याने स्वामी व शिष्यगण भारावून गेले होते. व्यासपीठावर सज्ज असलेल्या साहेबा स्वरांजली भजनी मंडळ यांनी भावगीते सादर करत भाविकांना मंत्रमुग्ध केले. प्रास्ताविक हरिभक्त पारायण रवींद्र महाराज नन्नावरे यांनी केले. त्यात त्यांनी श्रीराम शक्तिपीठाच्या कार्याबाबत माहिती दिली.
रिकामे भाकरीचे ताट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. गाजविया भारी दुःख दारिद्र्याने, गाजविया भारी दुःख दारिद्र्याने पडतारी कामे पडतारी कामे भाकरीचे ताट पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते.
या अर्थानं या पाटोळे गावामध्ये आजचा हा दिवाळीचा सण या ठिकाणी साजरा होत आहे. हे सगळं करत असताना परमपूजनीय गुरुदेवांचं कार्य हे जगाच्या कल्याणाकरता आहे. मुखी रामनामाचा उच्चार सुखिया जीवनी तो नर, हा मूलमंत्र सर्व जगाला देऊन त्या ठिकाणी रामाचं नाव घेतल्यानंतर आपल्या जीवनामध्ये सुखाची प्राप्ती होय होते याची ग्वाही देणारं हे श्रीराम शक्तीपीठ. आणि या श्रीराम शक्तीपीठ संस्थांच्या माध्यमातून परमपूजनीय गुरुदेव त्र्यंबकेश्वराच्या परिसरामध्ये असणाऱ्या आदिवासी भागामध्ये त्या ठिकाणी जो काही आदिवासी समाज आहे, जे अशिक्षित मुलं आहेत, जे कुपोषित मुलं आहेत, ज्या कुपोषित गर्भवती माता आहेत, अशा या आदिवासी समाजासाठी त्या ठिकाणी त्यांच्या आरोग्यावर काम करत आहेत, तसेच पर्यावरणावर काम करत आहेत. जवळजवळ पाच ते सात हजार वृक्षांची लागवड करून त्याचं संगोपन करण्याचं काम श्रीराम शक्तीपीठ संस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जात आहे. समाजातील प्रत्येक माणसाचा उद्धार व्हावा, त्याला आपल्या सगळ्या जीवनातील अडचणी संपवता याव्या आणि आपलं जीवन जगत असताना या ठिकाणी आपला धर्म काय आहे तो धर्म या जगाला कळावा यासाठी अतोनात प्रयत्न करत या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण भारतभर गुरुदेवांचं कार्य त्या ठिकाणी चालू आहे. कार्य करत असताना गुरुदेवांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक जणांनी ऐकलं असेल की आश्रमात गेल्यानंतर अनेक जणांना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आले, काही चमत्कार घडले, परंतु मी चमत्कार म्हणण्यापेक्षा गुरुदेवांच्या आश्रमामध्ये श्रीराम शक्तीपीठ संस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चमत्कार सांगितला जात नाही किंवा चमत्कार केला जात नाही, तर श्रीराम शक्तीपीठ म्हणजे माणूस बनवण्याचा कारखाना आहे. आणि म्हणून या श्रीराम शक्तीपीठामध्ये माणसाला माणूस बनवलं जातं. आणि म्हणून तुम्ही म्हणाल असा एखादा व्यक्ती आहे का तो माणूस माणूस असताना तो माणूस झाला तर कुठेही जायची गरज नाही. या पाटोळे गावातच मी उदाहरण देईन, ते उदाहरण म्हणजे अरुण सांगळे आणि मथुराबाई सांगळे. लांब जाण्याची गरज नाही. म्हणून अशा माणसांना माणूस बनवण्याचं काम या श्रीराम शक्तीपीठाच्या माध्यमातून केलं जातं.
माजी सरपंच मेघराज आव्हाड यांनी गावच्या वतीने सर्व मान्यवरांचे स्वागत केले. सत्संगाच्या संचालिका मधुरा सांगळे यांनी सत्संगाच्या आवश्यकता सांगत गाव व्यसनमुक्त करण्याचा संकल्प केला.
पाटोळे गाव आणि पाटोळे गावचं अहोभाग्य म्हणावं लागेल, कारण आज या ठिकाणी राष्ट्रसंत महामंडलेश्वर सोमेश्वरानंद महाराज यांचं या ठिकाणी आज आगमन झालं आणि त्यांचे कृपाआशीर्वाद आपल्या सर्व ग्रामस्थांना, पंचक्रोशीतील सर्व डुबेरे, पाटोळे, रामनगर, त्यानंतर मणेगाव, आटकवडे या सर्व ग्रामस्थांना लाभणार आहेत. आज या ठिकाणी महाराजांचं आगमन ज्यावेळेस झालं, सर्व महिलांनी अतिशय चांगल्या प्रकारची तयारी या ठिकाणी केली आणि या कार्यक्रम घडवून आणण्यासाठी आमचे बंधू अरुण सांगळे व वहिनी मथुरा सांगळे तसेच सर्व भक्तगण पाटोळे, डुबेरे, रामनगर, आटकवडे आणि या अतिशय असा मंत्रमुग्ध कार्यक्रम घडवून आणण्यासाठी सर्वांनी अहोरात्र प्रयत्न घेतले. आज या ठिकाणी महाराजांचं आगमन आणि कृपा आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभणार आहेत. गेल्या तीन चार महिन्यापूर्वी धर्म स्थापनेचा महाकार्यक्रम त्र्यंबकेश्वर बेल या गावी श्रीमान शक्तीपीठ या ठिकाणी अतिशय उत्साहात, ज्या कार्यक्रमासाठी संपूर्ण देशातून खूप महंत, त्यानंतर खूप मोठ्या प्रकारचा त्या ठिकाणी सत्संग, त्यानंतर अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी पार पडला. लाखो लोक, लाखो भाविक त्या ठिकाणी त्या कार्यक्रमासाठी हजर होते आणि एकावन्न फूट उंचीचा धर्मस्तंभ त्या ठिकाणी महाराजांच्या व संपूर्ण राज्यातल्या तसेच महाराष्ट्रातील व देशातील महापुरुषांच्या हस्ते स्थापन झाला. हे धर्मस्थापनेचं महान कार्य आपले गुरुदेव या ठिकाणी करत आहेत आणि त्या ठिकाणी ज्या जे जे व्यक्ती त्या ठिकाणी जाईल त्यांचे प्रश्न निश्चितपणे मिटल्याशिवाय राहत नाहीत.
म्हणजे दिवाळीला म्हणजे आज माझा हा आपण म्हणतो ना साधू संत एक घर राहतो दिवाळी दसरा, आज आमच्या गावासाठी हाच म्हणजे दिवाळीचा सण सण आहे. ज्या आज शिवाजी छत्रपती महाराजांनी किंवा आंबेडकरांनी मला ज्या हा महिला पुरुषांचा म्हणजे महिला जो हक्क दिला असेल बोलायला, तो जे बाबासाहेब आंबेडकर महाराज यांनी आज मला महिला म्हणून या व्यासपीठावर बोलायचा अधिकार दिलेला आहे. गुरुदेवा, मी आजपर्यंत कधीच अशी व्यासपीठावर बोललेली नाहीये, पण आज तुमच्यामुळे मला वेळ आली आहे बोलायची. काही चुकलं तर माफ करा.
माझ्या आज या गावात प्रत्येक दारोदार गेले असेल मी सद्गुरुरायांसाठी, कोणीच नाही म्हणलं असेल, फक्त महाप्रसाद या कोणी काही दान द्या अगर नका देऊ त्याचा मी हे नाही केला. फक्त मला एकच आनंद होतोय, आज एवढी संख्या उपस्थित आहे, ही फक्त तुमची कृपा आहे. जे सहकार्य आहे आश्रमातले ते सांगावं असे थोडे आहे. जे मुलांचे शिक्षण करतात मुलं गुरुदेवांच्या आश्रमात, ते काम करून शिक्षण करतात. गुरुदेवांनी आज कुपोषित बालकांना पौष्टिक आहार व शिबिर महिन्याचे महिन्याला म्हणजे गुरुदेव सगळं पुरवतात. मुलं तिला श्रमदान करून कोण डॉक्टर झालंय, कोण इंजिनियर झालंय. गुरुदेव का हा चमत्कार नाही की मग एखाद्या भक्त का जायचंय लिंबू धागा आहे तो उतारा करायचा, असं काहीच गुरुदेवांकडे नाही. फक्त गुरुदेवांकडे गेल्यावर गुरुदेव आशीर्वाद मानतात, आपण त्यात मन समाधान करून घ्यायचं, सगळं काही आपल्याला तिला भेटून जातं. गुरुदेव म्हणजे तिला गेल्यावर त्यांचा आनंदच वेगळा होतो. आम्ही तर आजपर्यंत गुरुदेवांकडे काहीच मागितलेलं नाही, पण तो पण आनंद असा होतो. गुरुदेवा आमच्या पण गावाला मी अशी विनंती करते का माझ्या इथे याच्याने का दर सत्संग दरवर्षी आपण वर्षातून एकदा केला पाहिजे. जे कोणाची असेल दारू गुटखे तंबाखू खूप गुरुदेवांक म्हणजे येतात विचारायला, कोणाचा संसाराचा प्रॉब्लेम असेल, कोणाचा मुलाबाळांचा असेल, कोणाचा कचेरी कोर्टाचा असेल, कोणाचा मुलगा आई वडिलांना पाहत नसेल. गुरुदेवांची पहिलीच फक्त सांगणी असते का आई वडिलांना जीव लावणे, त्याच्यातच सगळी संपत्ती आहे. गुरुदेवांकडे गेलेला होते ना काय फील येत म्हणजे आजपर्यंत म्हणजे मी काय आता वर्षातच गेलेले, मला काय अनुभव नाही, पण सगळे सांगतात वीस वर्षाचे सा साधू गुरुबंधू बत्तीस वर्षात गुरुदेवांनी कधीच कोणाची फी घेतलेली नाही, कोणाचा प्रश्न सोडवला असेल काही विचारलेलं नाही. तर या महामारीच्या काळातून आम्ही आपण एवढे सगळेजण जगलो आहेत आजपर्यंत. ते म्हणायचे का काहीतरी प्रभू रायांची आणि गुरुदेवांची कृपा आहे का आज आपण सत्संगाला बसलेलो आहे. मी तर एकच म्हणेल की खरंच तुम्ही काहीतरी थोडंफार पुण्य केलेलं असेल आदल्या जन्मीचे, म्हणून आपण एवढ्या याच्यातून वाचलेले महामारीतून रस्त्याला. त्या महिलांचे पण मी खूप आभारी आहे. माझ्या नातवाचे तर खूपच मी धन्यवाद मानते. आयुष कुठे आहे तो काल मंदिरात पूर्ण मंदिर त्यांनी झाड झाडलं, त्यावेळेस म्हणतो आजी मी आजपर्यंत मंदिरच पाहिलं नाही. म्हटले बाबा मला सतरा वर्ष झाले, मी तर मला मंदिरातच नाही गेले, आज आपल्याला गुरुदेवाने सगळ्याला मंदिर साफ सतरा वर्षात मी मंदिरात कधी पाहिलं नाही म्हटले, तर गुरुदेवांमुळे आपल्याला मंदिराचं काहीतरी सेवा भेटली.
या सत्संग प्रसंगी श्रीनाथ नंद सरस्वती, सिद्धेश्वरानंद, सुदर्शनानंद सरस्वती, रामानंद सरस्वती यांची प्रमुख उपस्थिती होती. सत्संगानंतर सर्व भाविकांसाठी आयोजक अरुण तुकाराम सांगळे व मथुरा अरुण सांगळे व ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
रावणालाही कळाला असताना सध्या वर्णन करता आलं नाही किंवा सन्मान रामाचा करता आला नाहीये. रामाच्या हाताने त्यांनी मोक्ष प्राप्त केला, मृत्यू प्राप्त केला, पण रावणालाही राम लक्षात आला नाही, आला असेल तर सांगता आला नाहीये आणि सांगितला असेल तर आपला कोणालाही कळाला नाहीये. असा निर्विनिराकार सचिदानंद स्वरूप परब्रह्म म्हणजे कोण? राम. मान आहे, प्रत्यक्षात विराजमान आहे आणि म्हणून आपण श्वास घेतात. आपण आपली जी प्रतिक्रिया चालू आहे ते हृदय मंदिरामध्ये प्रत्यक्षात विराजमान आहे, म्हणून आपण सर्व क्रिया करत आहात आणि ते राम दाखवण्यासाठी आजचा सत्संग आहे. तुझा आहे तुझ पासी परितू जागा चुकलासी. सज्जनांनो, या कलियुगामध्ये भगवान रामाचं, भगवान शिवाचं म्हणजे भगवान परमात्माचं कोणतंही नाम असो, अनंताचे अनंत नाम आहे. या कलियुगामध्ये नामाला महत्व आहे आणि ते नाम कोण घेत असेल? बुद्धिहीन तनु जानके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धी विद्या देहु मोहि हरहु क्लेश विकार. संत तुलसीदासांनी भगवान हनुमंतरायाला प्रार्थना केली आहे, बुद्धिहीन तनु जानके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धी विद्या देहु मोहि हरहु क्लेश विकार. हनुमंतरायाला विनंती केली तुलसीदासाने, हे प्रभू हनुमंतराया, तुझ्या चरणाची जी धूळ आहे पावन ती माझ्या मस्तकाला लागावी आणि ज्या प्रभूंचं तुम्ही नामस्मरण करतात ना त्या नामाचं मला महत्व महत्व कळावं. सज्जनांनो, जोपर्यंत मनबुद्धीचे विकार नष्ट होत नाहीये तोपर्यंत रामाप्रती गोडी लागत नाहीये, रामाचं नाम मुखात येत नाहीये आणि रामाच्या नामाचं महत्वही आपल्याला लक्षात येत नाहीये. ज्याच्या आयुष्यामध्ये जर सद्गुरूचं महत्व नसेल, त्याला सद्गुरूची कमी भासेत नसेल तर समजायचं त्याच्याकडे काहीही नाहीये. आणि ज्यांना सद्गुरूची आवश्यकता वाटते, ज्यांना सद्गुरूची गरज वाटते, असं समजायचं की ते खरे ईश्वर भक्त आणि खरे गुरु भक्त आहे. कारण सद्गुरू शिवाय आपल्याला योग्य मार्ग कोणी दाखवू शकत नाहीये. कारण सद्गुरूच्या कृपेशिवाय राम बाण उपाय दुसरा कोणताही नाहीये. असा कोणताही साबण किंवा असा कोणतं कोणती औषधी नाहीये की तुमच्या मनाचे मनदोष घालवू शकते. कारण माणसाच्या अंतरंगातला जो संशय आहे त्याला व्यवस्थित जगू देत नाहीये. सज्जनांनो, माझ्या माया बहिणींनो, आपण प्रपंचिक जीवन जगत असताना आज एवढी गर्दी केलेली आहे म्हणजे आपण सगळे तर भाग्यवान आहात, आपल्याला रामनामाची गरजही वाटली आणि सद्गुरुप्रती आपल्याला प्रेम पण आहे. पण रोज प्रपंचिक जीवन जगत असताना आपले मुलं, आपला प्रपंचिक जीवन आपण कसं जगताय, माझ्या माऊल्यांना आणि माझ्या महापुरुषांना याची जाणीव आहे. कारण की ज्या मुलांना नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवून तो मुलगा आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेला आहे की आम्हाला सन्मान देऊ शकत नाही, तो आमच्यावरती प्रेम करू शकत नाही, आमची मानसिकता तो सांभाळू शकत नाही आणि आम्हाला आम्ही आईवडील झाला हा सन्मान तो आम्हाला व्यवस्थित आमचा टिकवू शकत नाहीये. आपल्या सगळ्यांना याची ज्ञान ज्ञात असेल, आपल्याला सगळ्यांना मान्यही असेल, आपण कबूल करणार नाही, ठीक आहे. पण सज्जनांनो, असंच जीवन जगत असताना ज्यावेळेस आपली मुलंच आपल्याला विचारत नाहीये किंवा आपला नवरा आपल्याला विचारत नाही किंवा आपली बायको आपला सन्मान करत नाही, आपल्या घरातले लोक आपल्याला प्रेमानं बोलत नाही, याच्यापेक्षा जगात दुसरं दुःख नाहीये.